मला ते सगळं युक्रेनमधलं याच्यामधलं जे काय रोजच्या रोज काय ते क्षेपणास्त्र इकडनं तिकडे, तिकडनं इकडे, मिसाईल्स सगळी रात्री काय पहाटे काय ती सोडली जात आहेत, हेच सगळं माझ्या डोक्यात होतं. खरं तुम्हाला सांगतो, मी चार महिने युद्धाच्या छायेत होतो. इथं आल्यानंतर आता काल संबंध सगळे अबीर गुलाल वगैरे उधळत सगळं सगळं मी बघितलं. तर बघा, ही अशी मी काय मोठा कवी आहे अशातला भाग नाही, पण मला हे अस्वस्थ करतं हे जगणं. मला सगळं प्रेम काय अमुक काय सगळं सगळं. आणि ज्या मला मराठी भाषा का आवडते सांगू, मी असं म्हणतो की मराठी भाषा इतकी थोर आहे की आपल्याकडे मराठीमध्ये चोराच्या मनात पण चांदणं असतं. खरंच हे दुसऱ्या कुठल्या भाषेत आहे की आहे का असं? हिंदीमध्ये चोर के दाढी में तिनका आहे, म्हणजे ते काय काय ते काय हे आहे तुम्हाला सांगतो. मराठीत बघा काय भाषेचा अभिमान वाटतो आपल्याला. तर त्या मराठी भाषेचा मला जगात कुठेही गेलं तरी अभिमान असतो. बघा, अलीकडची गेल्या वर्षीपासून चालू असलेलं किंवा म्हणजे एखाद्या वेळेला या युद्धाची दशकपूर्ती देखील होईल की काय असं संबंध चालू आहे, तर अस्वस्थ करतो हो तुम्हाला सांगतो. गाझापट्टी म्हणते बघा आम्ही गाठले लक्ष, गाझापट्टी म्हणते बघा आम्ही गाठले लक्ष, युक्रेन अजून फारच मागे सरतोय पितृपक्ष, युक्रेन अजून फारच मागे सरतोय पितृपक्ष. रेड सी म्हणजे लाल समुद्र, रेड सी म्हणतो तिकडून माझ्यासारखा मीच, रेड सी म्हणतो तिकडून माझ्यासारखा मीच. डेड सी म्हणजे मृत समुद्र, त्या इस्रायल आणि जॉर्डन असं असं समोर तो डेड सी आहे तो, म्हणजे त्याला नवीन पाणी येत नाही, ते तेवढंच पाणी आहे. आणि त्याच्यामध्ये छत्तीस टक्के काहीतरी असे क्षार आहेत, तुम्ही त्याच्यामध्ये पोहू शकता. किती तुम्ही ठरवलं जीव द्यायचा तरी बुडीच बुडूनच नाही शकत. हे मी इस्रायलमध्ये मी माझा कार्यक्रम झाला तेव्हा मी त्या डेड सी मध्ये आंघोळ केलेली आहे म्हणून सांगतो. डेड सी हसून म्हणतो तुझ्या पुढे मीच, रेड सी म्हणतो तिकडून माझ्यासारखा मीच, तर डेड सी हसून म्हणतोय तुझ्या पुढे मीच. पुतीनने तर उदक सोडले, पुतीनने तर उदक सोडले, लक्ष लक्ष वाहू, लक्ष लक्ष वाहू. नेतान्याहू म्हणतो कसा मी का मागे राहू, नेतान्याहू म्हणतो कसा मी का मागे राहू. युक्रेन मधला यज्ञ त्याला हवन कमी पडले, युक्रेन मधला यज्ञ त्याला हवन कमी पडले. गाझापट्टीत उरले सुरले सगळे भरून काढले, गाझापट्टीत उरले सुरले सगळे भरून काढले. भुईने तर भार सारा ओटीत भरून घेतला.
हे सगळं आपल्याकडे कसं प्रेत जाळतात, पण त्यांच्याकडे क्रिमेशन आहे ना, बॉडीज क्रिमेटेड. भुईने तर भार सारा ओटीत भरून घेतला, विनासायास सेंद्रिय खत अमापाता तिला. विनासायास सेंद्रिय खत अमापाता तिला. अस्त्र बनवून माणसे कशी एकमेका भिडली, अस्त्र बनवून माणसे कशी एकमेका भिडली. माणसामधून माणसे नकळत वजा होत गेली, माणसामधून माणसे नकळत वजा होत गेली. आता एवढं सगळं होत असताना आमचे जे सुरक्षा सल्लागार अजित डोवल ते तिकडनं रशियाशी बोलणी करायला गेले. तर आता असं वाटतं की हे या युक्रेन पुतीन आणि यांच्याशी बोलणी करायला गेले, तर ते मला आठवलं, डोवल गुरु या भानगडीत तुम्ही कशाला पडता, डोवल गुरु या भानगडीत तुम्ही कशाला पडता, तैलात रक्षेत तैलात रक्षेत उपाय दुसरा कुठला. याचा संदर्भ असा की एक रशियाच असा आहे की भारतीय चलनामध्ये रुपयामध्ये आपल्याला तेल देतो, स्वस्तात देतो, नाहीतर अरब कंट्रीज तेल खूप महाग देतात आणि डॉलरमध्ये देतात. तर म्हणून डोवल गुरु या भानगडीत तुम्ही कशाला पडता, तैलात रक्षेत तैलात रक्षेत उपाय दुसरा कुठला.